The Daily Update News.
शेतकऱ्यांच्या मागण्या, दिव्यांगांचे हक्क आणि तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतीसंबंधी कामे लागू करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्ष व काँग्रेसच्या वतीने नेर ते यवतमाळ रोडवर जोरदार चक्काजाम आंदोलन करण्यात आले. नेर शहरातील प्रमुख नेते, कार्यकर्ते तसेच मेंढपाळांनी रस्त्यावर मेंढ्या सोडून संपूर्ण महामार्ग काही काळ ठप्प केला. यामध्ये शेकडो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव, दिव्यांगांना 6000 रुपयांचं मासिक मानधन आणि पेरणीपासून ते कापणीपर्यंतची सर्व कामे मनरेगाच्या अंतर्गत घेतली जावीत अशा मागण्यांचा जोरदार पवित्रा घेण्यात आला. या आंदोलनादरम्यान तालुका प्रमुख गौरव नाईकर, सतीश काळे, ऋषिकेश खोडे, प्रदीप कोल्हे, कपिल देशमुख, सत्यवीस गुल्हाने, बासित खान, सागर पाटील, पुंडलिक देवकते, पिंटू ढबाले, बंटी पठाण, भास्कर ढबाले, पंकज खानजोडे, शोएब खान, शेख नदीम, राजू गजभिये, गजानन माकोडे, श्रीकांत काळे, गणेश उघडे, सिद्धार्थ घरडे, लक्ष्मण दंदे, सचिन बुरघाटे, यश गोळे, ओम धवक, विजय ढगे, अक्षय धोत्रे, यश इंगोले, पवन घणकर, अक्षय गावंडे, सुनील किरकिटे, श्रेयश भेंडे, सुदर्शन सावके, राहुल खडसे, गोविंदा माहुरे, अरुण कोल्हे, महेंद्र तायडे, सतीश गव्हाणे, भीमदास कांबळे, प्रभाकर अघम, अनिकेत राठोड, बाळू कोल्हे, दामोदर खडसे, अशोक गावंडे, चेतन अवघड, पवन अडमाते, मनोज चावत, अरसोड प्रभू पवार, साहेबराव येवले, अमोल चौधरी, सुनील गजभिये, जिगाजी महानोर, गुलाब हाके, आशिष हाके, शुभांगी ढबाले, मीरा चामट, छबुताई काळे, बोलिका तलवारे, उषा येवले, ज्योती अथिलकर या शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग होता. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल बेहेराणी यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली असली तरी आंदोलन शांततेत पार पडले. आंदोलकांनी यावेळी सरकारने शेतकरी, दिव्यांग व बेरोजगारांच्या मागण्यांकडे वेळेत लक्ष दिले नाही तर अजून मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. प्रतिनिधी नेर, निलेश वंजारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.